Hi, good morning. आता 6:30 वाजले. आज रविवार आहे, तर आज 6:30 वाजले. आता फक्त आंघोळ नाही केली, फक्त असंच आम्ही फ्रेश झालो आहे. आणि आता इकडे मी ठेवलेला आहे चहा, आवरलेलं आहे. आता जायचं बाहेर फिरवून पण आणि भाजी वगैरे आज घेऊन यायचं आहे. आज भरपूर कामं आहेत, डीमार्टला पण जायचं आहे. आणि म्हटलं मग पहिला लवकर जाऊ, भाजी वगैरे घेऊ आणि मग येऊन परत आंघोळ वगैरे करू आणि मग डीमार्टला लवकर जाऊ, कारण आज गर्दी पण भरपूर असते डीमार्टला. इथे ठेवते कॅमेरा दुकानाला हात. डीमार्टला गर्दी पण भरपूर हे जाते, त्यामुळे म्हटलं लवकर जाऊन सकाळी सकाळी डीमार्टचं साहित्य आणि महिन्याचं आपलं राशन वगैरे, म्हणून आता आवरलेलं आहे. आता बघू भाजीला वगैरे किती वेळ होतो. मला पहिला चहा हे करू आणि दूध होतं ते संपवून टाकू म्हटलं आता आणायला. तुम्ही काय करते? ते चहा झाला, पटकन चहा पिऊ आणि मग हाय
हाय,
चला आता चहा पिऊया आपण
शुभ सकाळ.
आणि मग घ्या तुमचा मलाईदार चहा. काय खायचं आहे?
खाऊया थोडं ब्रेड.
आता इथेच आम्ही बसतो चहा प्यायला.
हम्म.
मला नको काय खायला, आता भूक नाही, नंतर भूक लागते मला. तर आता खाऊन जरा फिरूया खाली आणि मग जाऊया रिक्षावाला येऊपर्यंत.
हम्म. बरोबर.
तसं मी एवढे सकाळी सकाळी पण भाजी असते येते 5:30ला, पण ओपन नाही करत ना ते काहीच.
लावलेले नसते तिथे.
लावलेले नसते मग उगाच जायला रेल नको.
हो हो हो.
कालचं बघितलं होतं का?
बघितलं ना.
हा, 8 दिवस झाले ना त्याला. आता चहा पिऊन घेऊया आणि मग या चहा प्यायला. आता भूक नाही लागत आणि घरातनं बाहेर पडलं की भूक लागायला चालू होती.
मला लागली भाऊ.
हा, मग खाऊन घे तू आहे तर. काय खातोयस तू?
टोस्ट काय बटर म्हणते त्याला, बटर.
आपण लहानपणी खायचं नाही ते का, पण ते लहानपणी लईच मोठे यायचे असे.
हो.
आम्ही काय करायचो, तर असे मोठे असायचे ना, त्याला असं होल पाडायचं, त्यात चहा ओतायचं, मग ते असं भिजायचं ना छान.
अच्छा.
ते पण कधीतरी बाबा आणून द्यायचे, म्हणजे बाबा हे करायचे, नाहीतर नाही. आम्हाला नव्हतं असलं खाय वगैरे, आमचे वडील रागवायचे. तर आता मी पण एखादं काहीतरी खाऊन घेतो बटर वगैरे, आणि मग जाताना दाखवते.
काय उपयोग आहे आता.
चला आता
चालला आम्ही वाडी वाडीने
हा शेतात ना जाऊ, शेतात ना.
शेतातनं जात असताना हे असं इकडं विहीर आहे. कॅक्टस मला दिसत नाही. रस्ता आहे आम्हाला.
आज तरी लय लेट झाला आपल्याला. आणि नारळ हे पण आपण कामं असते ते हे कसं झालेलं असतं अंधार पडून.
होय.
अरे साफसफाई केली बघ यांनी.
होय, स्वच्छता करून ठेवली. हे असं आता पूर्ण शेत आहे. तांदळाची शेती होती इथं, भाताची शेती.
आता रिकामी सगळी साफसफाई केली, दाखव जाडून बिडून सगळं.
सगळं क्लीन केलं शेत आता. इथं ते
आता पुढच्या वेळेला सगळं पूर्ण जाळतील, नाही तर हा भाजणी करतील ना, उंदरा बिंद्रा असं सगळे पळून जाते.
भाजणी करते. उंदरं काय पण असो, जमिनीत लागलेले हे वाळवी वगैरे, वाळवी पण लागते ना भरपूर. इकडं पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं ओलावा असतो. हे बघा, अशी उंदरं हे करते सगळी, हे बघ. त्यामुळे तर
काय गेली पाहिजे.
हे बघ, भाजणी करतात. इथं क्रिकेट खेळतात मुलं मग.
पोरांनी किती छान केले क्रिकेट खेळायला, तारून बिरून.
अरे मग मुलं खेळते ना तर तेव्हा पण उंदरं पळून जाते, पळते ना इकडून तिकडून, धड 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 धड.
कुठून जायचं आपण?
हे इथून नाही, इथून आता इथून हे बघ ना, कॅमेऱ्यात दिसत नाही आपण रस्त्याकडेला चाललो म्हणून. असं वाटतंय जंगलच आहे पुढं, दाट वाटतंय त्याच्यात. हे बघ काजू, या काजूला अजून काजले नाही आले, काजले आलेत थोडे थोडे, काही काजले आलेत, पण त्याला बोंड नाही आला, काजू बोंड.
चलो आलो आम्ही शॉर्टकट रोडला.
हे आमचा शॉर्टकट रोड आता.
दाखवा बॅकला, इकडे दाखव इकडे.
हे बघ, असं आम्ही इकडून येतो ह्या घराकडून, दूर आहे भरपूर. हे असं रोडला फिरायला आमचा नेहमीचा फिरण्याचा मार्ग.
हे बघा कैरी आले छोटे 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 छोटे.
अरे इथे एक आहे, इथे इकडे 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 हे इथे.
हे बघा,
अरे
हे बघा असे छोटे छोटे कैरी आल्या.
खाली दाखव ते दोन डोंगरचे. अरे
हे बघ ही कैरी दिसते.
हे बी समोर.
हे बघ इथं कैरी.
स्क्रीनशॉट का असं फोटो काढा, असं नको काढू यात, चांगलं नाही दिसत मग.
मागच्या त्या आंब्याला छोटी छोटी कैरी आल्या.
सगळ्यांनाच लागले आता छोट्या छोट्या छोट्या.
आणि असं इथून आता गाडी वगैरे वाले जातात. काही आंब्यांना मोहर आत्ता आलाय.
हम्म.
आता आम्ही फिरतो जंगला जंगलाने.
नाही तर गाडीने किती धूळ उडवून गेला असं माणसं करते.
गाड्या आल्या निसर्गाला नुकसान.
हम्म.
पहिलं पायी चालायचे,
दुसरी गाडी आली आता.
अशा प्रकारे गाड्या येतात राहतात आमच्या इथं एक एकदा. हे कसलं झाड आहे काय माहिती, खूप मोठं झाड आहे. हे डोळ्याने बघायची मजा आहे रे ते.
छान वाटतं.
हे कॅमेऱ्यात तेवढे काय खरं कॅप्चर नाही होत. आता हे फणसाचं झाड बघा, लय मोठं आहे असं खालून असं.
हम्म.
आम्ही उंचीवरती इथे खाली आहे असं खाली.
मग लय खाली आहे.
पण ते कॅमेऱ्यात असं दिसून येत नाही रे ते खाली आहे, काय आहे तेवढं असं
हम्म. हे थांब, इथून फोटो काढ बरं बॅगचा.
त्या बाकावरती दरवेळेसच्या इथं बसून
छान वाटतं इथं. मस्त पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे ऐकत.
शांत बसा, आवाज रेकॉर्ड होतो. असं पक्ष्यांचा याचा आवाज ऐकत ऐकत किड्यांचा छान वाटतं बसायला इथं.
हम्म.
मग बसतो इथं भरपूर वेळ आम्ही, 5-10 मिनटं भरपूर वेळ.
असं गोल फिरवून दाखव ना, असं पूर्ण सगळं जंगलच आहे.
पूर्ण असं जंगलासारखं असं खाली. इथं तुम्ही खाली बघितलं, आम्ही खालून आलो ते असं मागं शेत आहे.
हा.
एक नंबर वातावरण होतं इथं. हे बघा असं सूर्य असं छान मोठा भारी दिसतोय तो. <laughs>
स्क्रीनशॉट काढ. नाही, असं फोटो काढ. आता सूर्य उगवला. आम्ही आलो आता भाजी वगैरे घेऊन. हे चालले भाजीवाले मामा. मस्त छान वाटतं सूर्योदय. आमच्या शेंगा.
आत्ता आलो आम्ही. बरोबर किती वाजले? 8 वाजले, 8 वाजून 10 मिनटं झाले. तर आलो मस्त भाजीपाला वगैरे. आणि आज नाश्ता काय करणार आहे? आज नाश्ता आम्ही काय करायचं नाश्त्याला?
मटकी फ्राय.
मटकी फ्राय करायची आहे नाश्त्याला. छान मटकी भेटली सकाळी सकाळी. म्हटलं बाहेरचं खाण्यापेक्षा रोज आज काहीतरी वेगळं. आज खरंच काय सगळाच दिवसच वेगळा आहे, म्हणजे सगळं प्लॅनिंगच चेंज झालेलं आहे. दाखवतो काय काय, जास्त काय आणलं नाही आम्ही, दाखवू आपण तरी. कॅमेरा आधी व्यवस्थित सेट करावा लागतो. तर छान मस्त कोथिंबीर आणलेली आहे. ही अशी ही केळी, गावरान केळी, मिरच्या. काय भाजी जास्त आणलीच नाही आम्ही. बघू काय जरासं काकडी आणली, हे लिंबू. काहीच आणलं नाही भाजीला आज हे, कारण एवढं काय जास्त नव्हतंच त्यांच्याकडं आज भाजीपाला. शिमला मिरची वगैरे होती, मग शिमला मिरची आम्ही खात नाही. परत शेवग्याच्या शेंगा आमच्या इथं आहेत, त्यामुळे आम्ही बाहेर तिथून घेतच नाही, कारण इथं भरपूर शेवग्याच्या शेंगाचे झाड आहे आमच्या इथं, लय लागलं आहे त्याला. तर हे हे इतकं असं सामान काय सामान नाही, भाजीपाला. मिरच्या बघा इथं दिसेनात, पण ठेवल्या मी इकडे. असं मिरच्या जर साफ करून ठेवल्या की मग बरं पडतं. हे आता कांद्याचे टोपले आणखी ती
हे रचून
मी ठेवतो आता. ते आणलं कांद्याचं. हे असं इतकं असं ठेवलं. हे कोथिंबीर साफ करते. हे कांदे आणले 40 रुपये किलो, 40 रुपये किलो असे आणले.
ह्याचं पालं जरासं काढून ठेवा असं. आता हे सगळं पसारा आवरतो आणि मग भेटू आपण.
पुढची चू थोडं माग आता आवाज आहे का नाही?
घे. आता हे ते फ्राय करते. आज ह्यांची रेसिपी आहे. चू ह्याच्यावर बसतो. हे इथं बस रे तिला. माझा हात तिखट आहे.
जेमतं याच्यावर बस, उभं राहा, असं उभं राहा. हा बघ अशी येतो.
आणि आता मी हे करून दिलेलं आहे यांना सगळं.
हा मी केले, मी केले.
हे असं मी केलेलं आहे. हां हां, हे फक्त हा जे भाजी भाजी नाही, ते फोडणी द्यायचं काम करणार फक्त.
बघ बरं बस.
हम्म.
कांदा जरा कच्चा पक्का ठेवूया.
हम्म. आणि ना लांबण्यांचं हे असं ह्यांची रेसिपी छान बनते हा.
मिरची जास्त घेतलेली आहे.
हम्म.
चुकून घेतलीस की मुद्दामून घेतलीस?
घेतली ताजी आहे म्हटलं जाऊ दे.
अरे थोडी बी असली ना तरी चालून जाते ना, असं काही नाही ते.
शेंगदाणे टाका. शेंगदाणे भरपूर घेतलेले.
मग मिरची अजून नीट तळली नाही ना.
हम्म. ते पण भाजावं लागेल, फ्राय करावं लागेल ते.
काय वेगळं नाही याच्यातच
त्यातच. हा ना, तेच ना, म्हणून मग तेल जरा जास्त टाक, सगळंच भाजतं एकदम.
काय सगळं कच्चं पक्कच ठेवायचं असतं, हे पण नाही भाजायचं, पण फक्त लसूणच मला जाळायचं राहतो बस.
नुसतं फ्राय.
हे काय लगेच हे होतं.
नाही रे, व्यवस्थित थांब, हे तर मी हलवतो.
हा हे मला नाही जमत. हे फक्त महिला मंडळाला जमतं, नाही तर आम्ही सगळे
खायचं कमी पण सांडायचं जास्त.
सांडायचं जास्त याच्यावरती की गॅसवरती सगळं.
लिंबू पण आण.
लिंबू पण कापतो. देऊ लिंबू तुला नंतर देऊ.
नंतर.
कोथिंबीर पण टाकून दे, थोडी टाक अर्धी आणि अर्धी नंतर टाक. कोथिंबीरचा पण भरपूर मारा करा. हे अल्ट्रा वाईड नाही केलं, हे लई मोठं दिसतंय.
हम्म.
ही खानदानी कढई आहे यांची.
पुश्तैनी मेरे.
पुश्तेनी पुश्तेनी कढई आहे. इतकी जड आहे ना ती, एक सिंगल हाताने उचलल्या जात नाही पकडीनं पकडली की.
तवा आहे तो.
हा, ते तवा कढई, खोलगट कढई असते, खोलगट तवा असतो.
अरे हा तवा असतो ना, लेडीज लोकांना म्हणतात. ह्याला स्पेशल भाकरीचा तवा असतो.
कोल्हापुरी तवा आहे खोलगट.
नाही, भरपूर ठिकाणी वापरतात, मी पण यूज करत असते.
आता ते बघून बघून घ्यायला लागले.
नाही तर आधी तवा असतो दादा.
थोडं मीठ टाकते का?
कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या इकडं हा असाच तवा जास्त भाकरीसाठी वापर.
लय थोडं टाक, जास्त नको टाकू. बस बस. छान अशी मटकीची मटकी भेळ सासवडची छान मटकी फ्राय आणि लिंबू आता त्याच्यावरती बघू, असं पण छान लागतं.
ते आता खाताना लिंबू पिळून पण बघू काय म्हणून.
चला आता झाली आहे.
का मला फोटो काढू द्यायचा, मी जरा फोटो काढून घे.
आणि इथं बाजार आहे.
आता सगळीच कामं आवरली, म्हणजे कामं म्हणजे स्वयंपाक वगैरे नाही झाला आज, खिचडीच करण आणि मग संध्याकाळी हे करण. आता कपडे झाले, भांडे वगैरे झाले, आता इस्त्री करून डीमार्टला जायचं आहे. हे बकेट भरून ठेवते तिकडे मी कपडे वगैरे. आत्ताच झाले माझे आवरून सगळे, आता आवरून मग डीमार्टला साहित्य आणायला जायचं आहे.
आता आम्ही चाललो डीमार्टला.
डीमार्ट रिक्षावाले पण आले, चला
आवरलं सगळं. चिऊ पण गेली गावाला.
चला जाऊया.
चला, कचरा बी टाकायचा आहे थोडा जाळायसाठी. ये लवकर. रिक्षावाले मामा कुठे गेले?
नाही आले वाटतं. ते दे इकडे जाऊन.
आणि
पुण्यात दिसते का नाही काय माहीत, बॅक कॅमेऱ्यानं दाखवते ना. आले, चला. ऊन भरपूर आहे आता, त्यात चाललो. 10च वाजले फक्त, चाललो आम्ही डी मार्टला. आता गेले, गर्दी भरपूर असतेच आहे. आले रिक्षावाले पण आमचे.
ते दाखवते. आम्ही डीमार्टला चाललो होतो, तर आमच्या शेजारी असं इथं लग्न होतं. कोकणात असं मंडप घालते पूर्ण घराच्या समोर असं. आणि ही आमची इकडची गल्ली आहे, म्हणजे आमच्या शेजारची मागची गल्ली आहे ही. छान वातावरण झालं होतं तिकडं. आणि इथं केळी लावतात लग्नाच्या ह्याला, म्हणजे केळीचं झाड असतं ना, ते लावते, ते शुभ मानते. तर आमची रिक्षा आली होती म्हणून मी चालले होते. हे असं केळीचं केळी आणि त्याला केळी लागलेली असते. तर आता आम्ही चाललो होतो रिक्षाने डीमार्टला. हे असं नारळ काढते आता भाजीला. आता मी संध्याकाळचं चिकन बनवते, तरी आता भाजीलाच हे नारळ आज ह्यांच्या पद्धतीने करायचं इकडच्या मराठवाडा. हे भारी आहे ना.
तिथल्या लोकांना बरोबर जमतं, मलाच नाही जमत.
हां, आपल्याला नाही जमत ते, आपलं काय संबंधच नाही ना दूर दूरपर्यंत, लगेच निघून जातं. आणि हे आता हे ठेवून द्यायचं आपल्याला धूर करायला.
धूर म्हणजे त्याच्यातच खोबरं भाजायचं.
हे मस्त असं ते इकडचे लोक असं 2-3 ह्याच्यातच आहे ना पूर्ण नारळ सोडले. आम्ही 3-4 वेळेस आम्हाला लागतं. इथं तिथं ठेवलं जातं हे तिथं मस्त असं मस्त छान वाटते नाही संध्याकाळी. हे असं असतं नाही, असं काढायचं पायात धरून.
हे आपण ते अडकवतो, मग तुला असं करतो.
असं बघू नारळ,
मस्त छान नारळच आहे.
एवढा नारळ निघाला. म्हणजे सुका एकदम, पाणी नाही अजिबात. चलो.
घेतलं खोबरं असं, कांदे असे भाजून घेतले काळा मसाला तयार करण्यासाठी. दोन कांदा होता, असा आर लावला आणि त्याच्यात भाजून घेतले चिमट्याच्या साह्याने. खोबरं छान करपलं ते असं टाकून दिलं होतं त्याच्यामध्ये भाजायला मस्तपैकी.
आता आहे ना मी हे ह्यांच्या पद्धतीनं करते काळा मसाल्यातलं. तर ह्यात मी घातलेलं आहे, मला दाखवायचं झालं ना शूट करून. हे कांदा घातलेला आहे, भाजलेलं आहे, मी वरचं सार काढलेलं आहे, खोबरं पण भाजून घेतलं, धने, खसखस आणि हरभऱ्याची डाळ आहे थोडी, अशी सगळं पूर्ण भाजून घेतलं. आणि कोथिंबीर पण टाकली त्यात भरपूर अशी. आता ते करून घेईन, मसाला बारीक करून घेते. आणि असं, आणि मिरची, हिरवी मिरची घातली, ह्यात लाल तिखट नाही जात, हिरवी मिरची घालते. आणि इकडे माझं पनीरचा मसाला बनलेला आहे आणि इकडे चिकन पण असं शिजलेलं आहे. तर आता ह्याला मिक्सरला बारीक करून घेते आणि बनवते मग. हे असं मी कुकरमध्ये याला मसाल्याला भाजून घेते, म्हणजे भाजून खूप वेळचं घेतलं मी, आता शूट करते, लक्षात नव्हतं बोलण्याच्या ह्याच्यात. आता भाजलेलं आहे तसं, आणि तसं पण आधी भाजून वगैरे घेतल्यामुळे भाजायची गरज नव्हती, पण म्हटलं तेलात आपलं पाणी वगैरे घालतं ना, मग ते पाणी आटलं की हे करूया. आता ते टाकून घेते मी. हे असं भाजून घेतलं, आता हे पाणी जरा टाकते हे धुवून, भांडी आता नंतर धुवून टाकते. हे असं ह्यात हिरवी मिरची टाकली त्यामुळे मी लाल तिखट नाही टाकणार. मस्त असं छान भाजलेलं आहे. आणि आता हे ह्यात टाकून देईन. मी असं नॉनव्हेज पहिल्यांदा करते, बाकीच्या भाज्या मी केल्या आहे ह्यांच्या इथे, ह्यांच्या इथे खात नाही ना कोणी, त्यामुळे नॉनव्हेजचा काही संबंध येत नव्हता. पण बाकीच्या वांगं म्हणा, शेवगे शेंग हे केले, पण आता नॉनव्हेज बघू कसं होते. हे असं हे जर इकडे रे, ते तिकडे एक पीस पडलाय. आता बघू कसं काय काय होतं, मला पण काय, मी पण खात नाही त्यामुळं.
रिव्हर कुठं पडलं?
रिव्ह्यूवर काय सांगते इथे गॅसच्या इथं जरासं हे बघ, गॅस कसे तेच आहे ना.
बस.
हे बघ रस्सा बघ,
बस.
पाणी टाकू
नाही बस, काळं चिकन करून टाकलं आधी लाल खोळा.
असंच ना मग.
बनवलं तू, तुझी रेसिपी फुल हे होईल बघ, फोटो काढ फक्त ताटात वरती ना त्यावेळेस.
हे असं मी बनवलेलं आहे. आता ह्याला छान जरासं कडू देते व्यवस्थित.
मी काय म्हणतो, तो छोटासा का ना व्हिडिओ ना वेगळाच टाक माहिती का, आणि Daly ruting चा वेगळा टाक.
पूर्ण असं रेसिपी शूट नाही केली ना रे भाजत्याला बिस्त्याला.
एवढी बी असते, 2 मिनिटाची बी असते ना.
हे असं मस्त झालेलं आहे. आता मी माझी हे करते. आता याला छान, माझं काही दाखवायची गरज नाही, मी नेहमीच दाखवते. करून घेते पटकन.
आता बघ बरं.
आता 9 वाजले. हा, आणि आता बनव. हा, दरवाजा बंद कर. हे असं बनवलेलं आहे यांच्या काळ्या पद्धतीनं मटण. इकडं पनीर मी माझं बनवलेलं आहे हे असं. आणि तिकडं आम्ही सकाळी खिचडी बनवली होती, तीच आहे, तेच खाईन आता. आणि मस्तपैकी बघू यांची रिॲक्शन. टॅब पण घे ना बघ. तिखट झाले लय तिखट.
नाही नाही, लय नाही, छान आहे.
मस्त झालेलं आहे. इकडं माझं आहे हे मस्त. आता भूक लागली मला पण लय. चला या जेवाय सगळे.